नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे मीराला आता सत्याच्या चैनीचे सर्व सत्य समजलेले असते, पण मात्र सत्या रागाच्या भरात कुठे गेला हे तिला माहीत नसतं. तर आता इकडे सत्या सुजित कुमारकडे आपली गाडी गहाण ठेवतो आणि आता फायनान्सचं लोन घेऊन आता सत्या इकडे सोनाराकडे आलेला असतो. आता मात्र सत्याला तो सोनार म्हणू लागतो, अरे सत्यजित, एवढी का घाई करतोय तू? तुला सांगितलं ना सुभाष काकांची ना आपली खूप ओळख होती, राहू दे की, नको सोडू एवढ्या लवकर चैन. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए बाबा, बाद झाली तुझी ओळख हा, आता नगं सांगू तुझी ओळख. आधीच तुला लक्षात ठेवता येत नव्हतं का? कशाला माझ्या बायकोला सांगितलं की मी इथे चैन गहाण ठेवली आणि 75,000 घेतले? आणखीन डोक्याला ताप केलाय तू, त्यामुळे नग नग मला आता ही चैन इथे ठेवायचीच नाही आहे, दे बरं पटकन माझी चैन. आता मात्र सोनार सत्याला म्हणत असतो, अरे ऐकून घे. पण मात्र सत्या काही ऐकत नाही. आता सत्या चैन सोडवतो आणि रागाच्या भरात इकडे मीराच्या घरी येतो. आता मीराची आई मधूला म्हणत असते, अगं मधू, या मीराला फोन तरी लावून बघ, रागाच्या भरात घरी गेली, नेमकं कुठे गेली काय, काही बोलत पण नाही, का अशी वागते ना कळतच नाही. त्याच वेळेस आता सत्या दरवाज्यात आलेला दिसतो. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, दाजी तुम्ही या ना या. तर आता लगेच सत्या म्हणू लागतो, तुझी आई कुठे, माझी सासू? त्याच वेळेस पाठीमागनं लक्ष्मी येते आणि म्हणते, जावई बापू, अहो दरवाजात का उभे आहेत असे, या ना या बरं आतमध्ये या. तेव्हा आता लगेच सत्या येतो आणि म्हणतो, हे बघ सासू, तू मला खूप विश्वासाने ती सोन्याची चैन दिली होती, दिली होती की नाही? तेव्हा मीराची आई म्हणू लागते, हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग तुझ्या पोरीचा माझ्यावरती थोडा पण विश्वास नाही आहे, कारण तिला वाटतंय की ही चैन विकून मी दारूची पार्टी केली, मी तमाशे केले, धिंगाणा घातला, असंच वाटतं तिला. पण तसं नाही आहे सासू, मी एवढा पण माणूस बावळट नाही आहे किंवा एवढा पण नालायक नाही आहे. एखाद्या माणसाची आठवण ते विकून त्याचे पैसे मिळवून अशी दारूच्या पार्ट्या करेल असं आहे का, वाटतो का मी? तेव्हा मधू म्हणते, नाही दाजी, ताई आली होती, आम्हीही तिला तेच समजावलं, ती पुन्हा घरी गेली. तेव्हा सत्या म्हणतो, हो तिचं ते दरवेळेसच झालं आहे, काही झालं का लगेच निघायचं आणि इकडे यायचं. तर आता लगेच मीरा म्हणू लागते, जावई बापू, तिचं चुकलं, एकदा माफ करा तिला. अहो तिचा काहीतरी गैरसमज झालेला असेल, पण मला नक्की विश्वास आहे तुम्ही ही चैन नक्की काहीतरी कामासाठी गहाण ठेवली असेल, तशी नाही ठेवणार. तेव्हा सत्या म्हणतो, हो तेच महत्त्वाचं काम होतं म्हणून मी ही चैन गहाण ठेवली होती, पण नाही, तुमच्या पोरीने असा डोक्याला ताप केला, नुसता डोसक्याचा भुगा केलाय, त्यामुळे तुमची ही चैन तुमच्याकडे सुखरूप राहू द्या. असे म्हणून सत्या लगेच आपल्या खिशातून ती चैन काढतो आणि आता लगेच मीराच्या आईच्या हातात देणार. तेव्हा मीराची आई म्हणत असते, अहो जावई बापू काय करताय? मी एवढी विश्वासाने प्रेमाने तुमच्यासाठी भेट म्हणून दिली ना ती चैन, नका करू परत ती. तेव्हा सत्या म्हणतो, सासू तू बघ, विश्वास ठेवून प्रेमाने माझ्यासाठी दिली होती की नाही, पण तुझी पोरगी तशी नाही आहे, सारखी मला म्हणत असते चैन कुठे, चैन कुठे, माझं पार डोसकं तिने तापवलं आहे असं, त्यामुळे मला नगं ही चैन, तिलाच देऊन टाक, तिच्याकडेच ठेव म्हणा. तेव्हा आता लगेच सत्या मीराच्या आईच्या हातात ती चैन ठेवतो आणि रागाच्या भरातच तिथून निघालेला असतो. आता मात्र मीराची आई मधू दोघेही सत्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र तो काही कुणाचं ऐकत नाही. तर इकडे मीरा आता घरी आलेली असते. आता ती स्वयंपाक बनवत असते. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणत असते, खरंच किती चुकले मी, यांना ओळखण्यात खरंच खूप चुकले. यांनी दारूची पार्टी नाही केली त्या पैशांची, खरं तर यांनी आनंद काकाला मदत केली म्हणून तर अंजू काकी आज जिवंत आहे, नाहीतर त्यांचं खूप अवघड झालं असतं. पण हे मला कसं कळलं नाही? आणि असं होतं तर मग एक शब्दाने सांगायचं ना, मग मी काही बोलले असते का? उगाच गैरसमज झाला आणि हे वाद झालेत. आता काय करायचं, कशी समजूत काढू मी यांची? यांना तर खूप राग आलाय, काय करू मी, कुठे असतील, अजून तर घरी पण आले नाही. असा विचार करत असतानाच मीराच्या आईचा फोन येतो. आता मीरा पटकन फोन उचलते. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, अगं मीरा, नशिबाने तुला खरंच खूप चांगला नवरा मिळालाय, पण त्याची पारख करायला तू चुकली बरं का मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, आता काय झालं आई, आता काय बोलले मी, काही बोलले का? तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, अगं जावई बापू इकडे आले होते आणि ती चैन इथे ठेवून गेलेत, तुला द्या म्हणे असे सांगून गेलेत. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय चैन सोडवली? अगं पण एवढे 75,000 रुपये त्यांनी आणले कुठून, कशी सोडवली चैन, काय केलं असेल? तेव्हा मीराची आई म्हणू लागते, ते काय बी आम्हाला माहिती नाही, ते रागाच्या भरात फकस्त चैन ठेवून निघून गेलेत. त्यामुळे मीरा तुझं खूप चुकलंय बरं का, तू त्यांना समजून घ्यायला हवं होतं. तू काय म्हणाली, त्यांनी या पैशाची दारूची पार्टी केली, त्यांच्या मनाला खूपच लागलंय बरं का, ते असे माणूस नाही आहेत मीरा. त्यामुळे आता काय बी करून तुला जावई बापूंची समजूत काढावीच लागेल आणि त्यांची माफी मागावी लागेल. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, आई तू काळजी करू नको, मी बघते काय करायचे ते. असे म्हणून मीरा फोन ठेवते आणि घाईघाईतच आता ती सत्याला शोधायला निघालेली असते. त्याच वेळेस हॉलमध्ये सुधाकर भाऊ येतात आणि म्हणतात, मीरा एवढ्या लगबगीने कुठे निघाली तू? तेव्हा आता मीरा लगेच बाबांना म्हणू लागते, बाबा खरंच मी खूप चुकले यावेळेस, माझी खूप मोठी चूक झाली. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नेमकं झालंय काय, सत्या काही बोललाय का? मग तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही ते काहीच नाही म्हटले, पण आपणच त्यांना ओळखायला चुकलोय, म्हणजे मीच. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नीट सांग बरं, नेमकं तुला म्हणायचं आहे काय? तेव्हा आता मीरा लगेच सांगू लागते, यांनी ती चैन गहाण ठेवून आनंद काकांना 75,000 रुपये दिले, त्यामुळेच अंजू काकूंचं ऑपरेशन झालंय आणि आज त्या ठणठणीत बऱ्या झाल्यात. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच आनंद होतो, कारण सत्याने त्यांच्या मित्राची मदत केलेली असते. तर आता सुधाकर भाऊ खूपच खुश होतात आणि म्हणतात, खरंच सत्याने चैन गहाण ठेवून हे मोठं काम केलंय आणि आपण बघ उगाच त्याला काही ना काही बोलत बसलो, पण त्याने आपल्याला सांगितलं का नाही? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही सांगणार तो आपल्याला, कसं सांगेन? त्याला कुणालाही मदत करायला असं सांगून आवडत नाही, तो सगळ्यांना मदत करतो, पण ते पण असं मनाने गुपचूप. त्यामुळे नसेल सांगितलं आणि त्याला वाटलं असेल तुझ्या दादांची चैन आहे, त्यात तू बोलशील म्हणून त्याने गुपचूप टाकली असेल ती चैन. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण आनंद काकांना जर पैसे द्यायचे असे म्हटले असते बाबा ते, तर मी काहीच बोलले नसते ना, एवढे वाद झालेच नसते. किती बोलले मी पण आता त्यांना. तेव्हा सत्याला आता कसं समजवायचं या सगळ्याचा विचार आता सुधाकर भाऊ आणि मीरा करू लागतात. त्याच वेळेस इथे आता पंकज घरी आलेला असतो. त्याच वेळेस निरूपा ही आतमधनं बाहेर येते. तेव्हा आता पंकज तिथे सोफ्यावरती बसतो. मग निरूपा म्हणू लागते, ए मीरा, जा पटकन पाणी घेऊन ये, पंकज खूप लांबून आलाय ना. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाईसाहेब मी किती वेळा सांगितलंय मी त्या पंकजचं काही काम करणार नाहीये. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा दरवेळेस तेच तेच तुला कळत नाही का? आणि जर त्याला तहान लागली असेल तर तो जाऊन पिऊन येईन ना पाणी. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अहो आता तर तुमच्या पनोती पोराची तुलना पण माझ्या पंकजबरोबरच करायला पाहिजे, हो की नाही? कारण आता तो पण चोर ठरलाय ना. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तो चोर नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, असं कसं चोर नाही? आता चैन फुकली ना त्यांनी, दारूच्या पार्ट्या केल्यात ना तिकडे, मग मग त्याची पण तुलना माझ्या पंकजबरोबरच करा, हो की नाही? मग त्यालाही त्याच्या हाताने सगळं काही करू द्या ना, फुकटचं खात असतो नुसता. तेव्हा त्या सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा उगाच तोंडाला येईल ते बोलू नको. तुला माहिती आहे का सत्याने चैन गहाण ठेवून काय केलंय ते? त्याने ती चैन विकलेली नाही आहे, त्याने ती चैन गहाण ठेवून आनंदला पैसे दिलेत 75,000 रुपये अंजू वहिनींचं ऑपरेशन करण्यासाठी. आता मात्र निरूपा तर गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो बाबा खरंच माझी खूप मोठी चूक झाली, मी यांना ओळखण्यात चुकले, खरंच हे खरंच मनाने खूप चांगले आहेत, त्यामुळे आता काय बी करून मला यांची समजूत काढावीच लागेल.
पण अजूनही हे घरी आले नाही, कधी येतील? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा, तो लवकर घरी येणार नाही, त्यामुळे आपणच त्याच्याकडे जाऊ आणि त्याची माफी मागू आणि त्याला घरी घेऊन येऊया. असे म्हणून सुधाकर भाऊ आणि मीरा दोघेही आता सत्याला म्हणजे त्याच्या अड्ड्यावरतीच तो नक्की असेल असे सुधाकर भाऊंना वाटत असते. त्यामुळे आता ते दोघेही तिकडे निघालेले असतात. तेव्हा लगेच निरूपा पंकजला म्हणू लागते, बघ बघ, नुसता सकाळपासून घराबाहेर गेलाय आणि अजून याय नाही, तर लगेच दोघेही शोधायला गेले. आणि माझा बबड्या एवढ्या दिवस घराबाहेर होते तेव्हा कोणी विचारतसुद्धा नव्हतं कुठे गेला असेल, काय करत असेल. काही खरं नाही आहे त्या पनोतीच्या ना, नुसते पुढे पुढे करतायत. अरे पण तो पनोती पण खूपच हुशार ठरला रे, त्याने तर ते पैसे त्या आनंदला दिले. मला वाटलं खरंच पार्ट्या केल्या असतील याने दारूच्या, पण नाही नाही, हा सत्या जरा सुधारलेला वाटतोय हं. त्यामुळे आपल्याला असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे या सत्या आणि मीरामध्ये जोरदार अशी भांडण होईल आणि एकदा काही मीरा हे घर सोडून गेली ना की मग घर आपलंच. आता दोघेही म्हणू लागतात, हो असंच आपल्याला काहीतरी करावं लागेल. तर इथे आता सुधाकर भाऊ आणि मीरा सत्याला शोधत सत्याच्या मित्रांकडे आलेले असतात. त्याच वेळेस आता आपल्या बापाला तिथे आलेलं बघता सत्य म्हणू लागतो, अरे बाप, तू इकडे काय करायला आहे? मी येणारच होतो ना घरी, कशाला आलाय तू? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्या, मीराची चूक झाली, तिला तुझी माफी मागायची. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बास आता मला कुणाचं बी काय बी ऐकायचं नाही आहे. आता मी ती चैन सासूकडे देऊन टाकली ना, त्यामुळे बास आता मला काय बी डोक्याला कटकट ऐकून घ्यायची नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच माझं चुकलं, मला माफ करा ना, मी खूप मोठा गैरसमज करून घेतला होता, मला माफ करा ना. तेव्हा सदाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या, ती माफी मागते ना, माणसाकडनं चुका होतच असतात. आधी तुझ्याकडनं नव्हती झाली का? तू पार्टीत घेऊन गेला, तिकडे दारू प्यायला, तमाशा केला, मीराला एकटीला सोडून घरी पाठवलं, हो की नाही? मग तेव्हा तुझी चूक होती ना, मग आता यावेळेस झाली तिची चूक, कर की माफ तिला, दे ना सोडून सगळं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बाप, मी हे कसं सोडू आणि कसं विसरू? अरे माझी जान, माझी गाडी मी त्यासाठी गहाण ठेवली. आता मात्र सुधाकर भाऊ आणि मीरा सत्याकडेच बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय तुम्ही तुमची गाडी गहाण ठेवून ती चैन सोडवली, काय गरज होती? तेव्हा सत्या म्हणू लागतो, तू निस्ता डोसक्याचा भुगा केला होता, मग काय करणार होतो मी? तेव्हा मीरा म्हणू लागते, एवढं सगळं करण्यापेक्षा सरळ सरळ आम्हाला सांगितलं असतं की ते पैसे तुम्ही आनंद काकांना दिलेत, तर कशाला एवढं सगळं वाढ उद्योग झाले असते. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, नाही नाही, ती चैनची आता सध्या काही गरज नाही, तुम्ही तुमची गाडी सोडून घ्या. आता मात्र सत्या म्हणू लागतो, पण ती गाडी तर मी सुजित कुमारकडे ठेवली, आता तो देईल का? आता मात्र मीरा सुजित कुमारकडून सत्याची गाडी कशी सोडवेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.